भाववाढीसाठी जो आंदोलन तुम्ही उभं केलेलं आहे यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापर्यंत पाठपुरवठा करण्यासाठी माझ्या माध्यमातून मी नक्कीच प्रयत्न करेन असा शब्द आज तुम्हाला मी इथे देते. आणि आणखी एक गोष्ट मला इथे तुम्हाला सांगायला वाटते, शेतकरी याच्यावरच सगळी व्यापारपेठ ही चालत असते. भारतीय जनता पार्टी व्होकल टू ग्लोबलचा नारा देते, त्याच भारतीय जनता पार्टीची मी कार्यकर्ता आहे आणि त्याच तुमच्याच माध्यमातून सांगू इच्छिते की शेतकऱ्यांना जर तुम्ही भाव दिला नाही तर व्यापारपेठ सुद्धा चांगली चालणार नाही. व्यापारपेठ तुम्हाला चांगली चालवायची असेल तर तुम्हाला शेतकऱ्याला भाव हा त्याच्या पिकाला द्यावाच लागेल, ऊसाला हा भाव द्यावाच लागेल. हा जो आंदोलनाचा लढा आहे तो कोणत्या पक्षाच्या किंवा कोणत्या नेत्याच्या विरोधात नाही, कारखाना ज्यांचा त्यांचा आहे हा त्यांच्या प्रत्येकाच्या विरोधात हा आंदोलनाचा आज आपण उभारीत केलेला आहे. हे आंदोलन आपल्याला इथं थांबवायचं नाही, तो जोपर्यंत भाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आपल्याला पुढे चालू द्यायचं आहे. आज शेतकऱ्याची लेक म्हणून जरी मी इथं उपस्थित असले तरी माझ्यासारख्या हजारो लाखो बहिणी तुमच्या सोबत आहेत. तुम्ही लढा पुढे चालू द्या आणि तुमच्या सोबत तुम्ही जिथे म्हणताल तिथे यायला तयार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.